नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपला Dnyanganga Eduction Private Limited या संस्थेचा जो वार्षिक सेमिनार झाला आहे, तर हा सेमिनार सर्व विद्यार्थी आणि पालकांनी वेळात वेळ काढून अटेंड केला, याबद्दल संस्थेकडनं आणि संस्थेच्या सर्व सर्व प्रतिनिधींकडनं मी तुमचे सर्वांचे, आदरणीय पालकांचे आणि तसेच विद्यार्थ्यांचे मनापासून आभार मानतो. आज जो आपला सेमिनार झाला, या सेमिनारमध्ये सर्व विद्यार्थ्यांना वर्षभरातल्या अभ्यास संदर्भात बोर्डाची जी परीक्षा आपली येणार आहे त्या बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीकरता आणि त्याचबरोबर 12वी सायन्सनंतरचे ज्या काही वेगवेगळ्या करिअरच्या वाटा आहेत यासाठी सर्व तज्ज्ञ शिक्षकांकडनं डिटेलमध्ये मार्गदर्शन करण्यात आलं आहे. त्याचे सर्व विद्यार्थ्यांकडनं खूप चांगले चांगले फीडबॅक आम्हाला आत्तापर्यंत मिळालेले आहेतच. या पलीकडं सेमिनारच्या माध्यमातून इथून पुढच्या अभ्यासाची जी काही रूपरेषा आहे आपण विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं आखावी या संदर्भात खूप चांगल्या पद्धतीनं गायडन्स विद्यार्थ्यांना मिळालेला आहेच. पण त्याचबरोबर हा व्हिडिओ विद्यार्थ्यांकरता बनवण्याचं मेजर कारण म्हणजे काय, तर यानंतर असलेला आपल्या उपक्रमाचा भाग जो म्हणजे राज्यस्तरावरती बोर्डाप्रमाणे घेतली जाणारी आपली परीक्षा, जो की आपल्या उपक्रमाचा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात विशेष असा भाग आहे, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे खूप चांगल्या प्रमाणात पर्सेंटेज मार्क्स हे वाढलेले आहेत. सो वर्षानुवर्ष ज्या पद्धतीने आम्ही हा उपक्रम संस्थेकडनं राबवतोय, तर त्या माध्यमातून आम्हाला दरवर्षी विद्यार्थ्यांकडनं काही प्रश्न येत असतात, त्या प्रश्नांची काही उत्तरं विद्यार्थ्यांसाठी देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतोय. तर सर्वप्रथम मी प्राध्यापक तनेश लोंगानी तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. या पलीकडं सर्वात पहिला प्रश्न विद्यार्थ्यांकडनं आम्हाला सध्या विचारला जातोय तो म्हणजे काय, तर सर आत्ता झाला आहे नोव्हेंबर महिना, आता विद्यार्थ्यांचा बऱ्याच ठिकाणी सिलेबस जो आहे बोर्डाच्या परीक्षेकरता हा पूर्ण झालेला नाही आहे. काही ठिकाणी 70% झाला आहे, काही ठिकाणी 80% झाला आहे, काही ठिकाणी कदाचित 100% झाला असेल. तर बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की जर आपण ही परीक्षा बोर्डाच्या पद्धतीनं बोर्डाच्या धर्तीवर घेतोय तर मग आम्ही ही परीक्षा जर सिलेबस झालेला नाही आहे तर मग कशा पद्धतीने द्यायची किंवा कशी द्यायची, मग या गोष्टीचं टेन्शन बऱ्याच विद्यार्थ्यांना येताना दिसतंय. मग यासाठी एक सिंपल भाषेमध्ये मी याचं उत्तर देईल काय की ही जी परीक्षा आहे ही थोडंसं प्रामाणिकपणे समजून घेतला तर ही तुमची सरावासाठी घेतली जाणारी परीक्षा आहे. बघा, अपेक्षित असं असतं की नोव्हेंबर महिन्यापर्यंत बऱ्याचशा शाळा कॉलेजेसमध्ये सिलेबस पूर्ण व्हावा आणि यानंतर मुलांना सरावासाठी वेळ मिळावा आणि बाकीच्या गोष्टींसाठी वेळ मिळावा. पण तरी काही ठिकाणी सिलेबस समजा 10-15% राहिला असेल तरी पण काळजी करायचं कारण नाही. आपली ही परीक्षा जी आहे ही परीक्षा कशासाठी आहे, तर तुमच्या बोर्डाच्या पद्धतीनं जी परीक्षा होत आहे या परीक्षेचा एक अनुभव तुम्हाला चांगल्या पद्धतीनं बोर्डाच्या धर्तीवरती मिळावा.
या पलीकडं ज्या काही चुका मिस्टेक्स तुमच्या बोर्डाच्या पद्धतीने होत आहे, या चुका मिस्टेक्स तुम्हाला अगोदरच कळाव्या आणि या चुका मिस्टेक्स खऱ्या बोर्डाच्या परीक्षेत पुन्हा होऊ नये आणि त्याद्वारे तुमचे मार्क्स वाढावेत, याकरता आपण ही परीक्षा राज्यस्तरावरती अगदी बोर्डाच्या वातावरणामध्ये दरवर्षी राबवत असतो. सो काळजी करायचं काहीच कारण नाही आहे. जेवढा सिलेबस तुमचा शिकून झाला आहे, 70% झाला आहे, 80% झाला आहे, 90% झाला आहे, तेवढ्या सिलेबसचा अभ्यास तुम्ही अगदी मनापासून करून ही परीक्षा फक्त आणि फक्त स्वतःच्या अनुभवासाठी तुम्ही देऊ शकता. या परीक्षेचे मार्क्स जरी सर्वांसाठी महत्त्वाचे असले तरी पण या परीक्षेचे मार्क्स मिळवण्यासाठी आपण ही परीक्षा देत नाही आहे. ही परीक्षा कशासाठी देतोय? तर आपण सरावासाठी देतोय. सो अगर तुमचा 90% सिलेबस झालेला आहे तर तेवढा अभ्यास करून तुम्ही हा पेपर द्यावात, अगदी मनापासून हा पेपर अटेंड करावाल आणि त्या माध्यमातून जेवढा सिलेबस झाला आहे त्याची एक इनडायरेक्टली रिव्हिजन तुमची करून घ्यावी. उरलेला सिलेबस कव्हर करायला ही परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला 1-2 महिन्याचा वेळ भेटतोच आहे, त्यामुळं काळजी करायचं कुठलंही कारण नाही. या पलीकडं आपली 4 संडेजला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी ह्या चारही विषयांची परीक्षा झाल्यानंतर जेव्हा जानेवारीमध्ये आपला CETचा पेपर असणार आहे त्या दिवशी तुम्हाला या सर्व परीक्षेचे राज्यस्तरावरती बारकाईनं बोर्डाच्या पद्धतीनं चेक केलेले ओरिजिनल पेपरसुद्धा तुम्हाला परत दिले जाणार आहेत. त्यामुळं या पेपरमध्ये होणाऱ्या बारीक बारीक चुका बोर्डाच्या पद्धतीने तुमच्या त्यावेळी प्रॉपरली लक्षात येतील, जेणेकरून त्या चुका तुमच्या बोर्डाच्या परीक्षेत होणार नाही. यासाठीच मुळात हा पेपर किंवा हा उपक्रम राबवला जातोय. या पलीकडं ज्या दिवशी तुमचा पेपर असणार आहे चारीच्या चारी संडेजला प्रत्येक पेपर झाल्यानंतर बाहेर निघताना लगेच त्याच सेकंदाला तुम्हाला त्या पेपरची आदर्श उत्तरपत्रिका म्हणजे मॉडेल आन्सर शीट जी असते बोर्डाची स्टेपवाईज मार्किंगसह ती तुम्हाला लगेच हातामध्ये दिली जाणार आहे, जेणेकरून एक्झॅक्ट बोर्डासाठी कुठल्या प्रश्नासाठी काय उत्तर लिहिणं तुम्ही अपेक्षित आहे हे पण तुम्हाला बारकाईनं कळणार आहे. सो ओव्हरऑल परीक्षेचा हेतू मुलांच्या सगळ्यांच्या लक्षात आलेला असणार आहे. हा हेतू लक्षात घेऊन सगळ्यात पहिली विनंती मी विद्यार्थ्यांना मनापासून करू इच्छितो काय की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा अगदी टेन्शन फ्री, जसं आजच्या सेमिनारमध्ये शिक्षकांनी सांगितलं आहे की अगदी टेन्शन फ्री होऊन रिलॅक्स माइंडनं आपली तयारी आत्तापर्यंत डिसेंबर महिन्यापर्यंत किती टक्के झाली आहे हे जाणून घेण्यासाठी द्यायची आहे. सो येणाऱ्या परीक्षेकरता आणि पुढच्या वाटचालीसाठी Dnyanganga Educationच्या टीम करणं मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. Thanks.